विस्तारित बातमीपत्रात आपलं स्वागत. उस्मानाबाद लोकसभेचं मतदान अठरा एप्रिलला होणार असून आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी दिपा मुधोळ मुंडे यांनी पत्रकार परिषद घेतली. अवघ्या देशाचे नव्हे तर जगाचे लक्ष वेधलेल्या सतराव्या लोकसभा निवडणुकीच्या महायुद्धाचे अखेर बिगुल वाजले आहे. निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीची घोषणा केली. महाराष्ट्रात तब्बल चार टप्प्यात निवडणुका घेण्यात येत आहेत. यामध्ये उस्मानाबाद मतदारसंघात दुसऱ्या टप्प्यात मतदान अर्थात अठरा एप्रिलला होणार आहे. त्यामुळे उस्मानाबाद मतदारसंघाची अधिसूचना एकोणवीस मार्च रोजी जारी होणार आहे. एकोणवीस मार्च पासून उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. सव्वीस मार्च अखेर दाखल करण्याची अखेरची मुदत राहील. सत्तावीस मार्चला उमेदवारी अर्जाची छाननी होईल, तर एकोणतीस मार्चला उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अखेरची मुदत असेल. अठरा एप्रिल रोजी मतदान होणार आहे. या मतदारसंघात अठरा लाख एकाहत्तर हजार तीनशे एक्क्याऐंशी मतदार मतदानाचा हक्क बजावू शकणार आहेत. यामध्ये महिला आठ लाख सत्याहत्तर हजार सातशे बत्तीस, पुरुष नऊ लाख त्र्याण्णव हजार सहाशे सत्तावीस, तर इतर बावीस मतदार आहेत. दोन हजार एकशे चौदा मतदार केंद्रावर मतदानाची सोय करण्यात आली आहे. यंदा प्रथमच ईव्हीएम यंत्र आणि व्हीव्हीपॅटचा वापर केला जाणार आहे. यावर मतदाराचं छायाचित्र दिसणार असून मतदानाची पावती देखील राहणार आहे. उस्मानाबाद मतदारसंघात निवडणुकीचा गजर झाल्याने आता मोर्चे बांधणीला अधिक तेज गती येणार आहे. या अनुषंगाने आज निवडणुकीच्या संदर्भात जिल्हाधिकारी दिपा मुधोळ मुंडे यांनी पत्रकार परिषद घेतली. भारत निवडणूक आयोगाने रविवारी दहा मार्चला लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकोणवीसच्या कार्यक्रमाची घोषणा केलेली होती. या कार्यक्रमानुसार लोकसभा मतदारसंघात अठरा एप्रिल दोन हजार एकोणवीस रोजी मतदान घेण्यात येणार आहे. निवडणुकांची घोषणा झाल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात तात्काळ आदर्श आचारसंहिता प्रभावाने लागू करण्यात आली आहे. आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी करण्याच्या सूचना सर्व संबंधित यंत्रणांना देण्यात आल्या आहेत. निवडणूक आचारसंहितेचं उल्लंघन करणाऱ्यांवर लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्न आणि भारतीय दंड संहिता अठराशे साठ मधील अन्य प्रचलित कायदे आणि नियमानुसार कारवाई करण्यात येईल असं जिल्हाधिकारी दिपा मुधोळ मुंडे यांनी आज झालेल्या निवडणूक पत्रकार परिषदेत सांगितलं. निवडणुकीतील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी सी व्हिजिल ॲप विकसित करण्यात आलेला असून गैरप्रकारांची वर्तमान माहिती नागरिकांना अपलोड करता येईल. प्रचारासाठी सोशल मीडियाचा वापर करण्यापूर्वी आता परवानगी घ्यावी लागणार आहे, अन्यथा आचारसंहितेचा भंग होईल आणि संबंधितावर कार्यवाही करण्यात येईल अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
यावर्षी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवारांनी त्यांचे सोशल मीडिया अकाउंट्स जे आहे ते नॉमिनेशनसोबत त्यांनी डिटेल्स द्यायचं आहे. जेव्हा त्यांनी सोशल मीडिया अकाउंट्समध्ये like Facebook, Twitter, YouTube channel, WhatsApp ह्याच्यावर सगळे जे काही डिटेल्स त्यांना त्यांना प्रचार करायचा आहे, त्यांनी संबंधित इथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये मीडिया सर्टिफिकेशनचे एक कमिटी आहे, M C M C committee आम्ही म्हणतो. मग त्या त्याच्यामध्ये त्यांनी प्री सर्टिफाईड करून घ्यायचं. जेव्हा ते जाहिराती द्यायचं आहे तिथून सर्टिफिकेट द्यायचं. मग सोशल मीडिया अकाउंट्सचे जे काही सी ई ओज आहेत त्यांनी भारत निवडणूक आयोगाने त्यांचे एक वेगळं बैठक घेतलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एक विंडो लिंक असं प्रोव्हाइड केलेलं आहे की जेव्हा उमेदवार किंवा राजकीय पक्ष तेव्हा जेव्हा त्यांना जाहिरात द्यायचं आहे त्याच्यामध्ये एक लिंक पॉपअप होणार की whether you have taken permission, म्हणजे परमिशन घेतलं असेल तर ते जे काही सर्टिफिकेट त्यांना मिळालेलं आहे की परवानगीच्या त्याच्यामध्ये अपलोड केल्यानंतरच त्यांच्या जाहिराती त्या पर्टिक्युलर अकाउंटमध्ये दिसणार आहे. या वर्षीच्या निवडणुकामध्ये एक स्पेशल फीचर असं डेव्हलप केलं गेलं आहे की which is called as C Vigil app. म्हणजे लोकांनी गुगल प्ले स्टोअरमधून सी विजिल ॲप डाउनलोड करायचं आहे. जेव्हा गोष्टी आढळतात की कुठं आचारसंहितेचे भंग झालेला असल्याने किंवा वाटप होतोय साहित्याची किंवा पैशाची वाटप होतोय असं काहीतरी भंग झाल्याचं निदर्शनास आल्यास नागरिकांनी ते ॲपवर ते लाईव्ह व्हिडिओ आणि किंवा लाईव्ह फोटो पाच मिनिटाच्या आत त्याच्यामध्ये अपलोड करायचा आहे. पूर्वी काढलेला फोटो किंवा पूर्वी जुना व्हिडिओ त्याच्यामध्ये अपलोड करता येणार नाही. Only live video or live photo त्यांनी अपलोड करायचं. ते अपलोड केल्यानंतर ते डिस्ट्रिक्टच्या लॉग इनमध्ये येतं. आमच्या नोडल अधिकारीकडे लॉग इनमध्ये आल्यानंतर जेव्हा ते लाईव्ह फोटो आणि व्हिडिओ असतो त्याच्यामध्ये लॅटलॉंग येतं, म्हणजे ते लोकेशन स्पेसिफिक फोटो असणार आहे. मग त्या लोकेशनला आमच्या फ्लाईंग स्क्वॉडची जे काही टीम आहे ते तिथे जाऊन प्रत्यक्षात ते चौकशी करून कारवाई होणार आहे. हे सगळे कारवाई शंभर मिनिटाच्या आत होणार आहे. प्रथमच व्ही व्ही पॅटचा वापर होणार आहे. त्याच्यामध्ये स्लिप्स जेव्हा मतदारांनी बॅलेट युनिटमध्ये बटन दाबतील मग ज्या कॅन्डिडेटला उमेदवाराला त्यांनी वोट केलेला आहे त्या मतदाराचे नाव आणि चिन्ह त्या व्ही व्ही पॅटमध्ये दिसणार आहे आणि ते सात सेकंडसाठी साठी दिसतो, नंतर ते वोट रेकॉर्ड होतो. हे नवीनच पहिल्यांदा आम्ही वापर करणार आहे.